तुम्ही खाऊ
नाही, ती राहू दे उघडं, सगळं उघडं राहू द्या. तुमच्या डोक्याला टोप्या नाही, काय नाही. असू द्या, सगळ्यांचा फोटो घ्या सगळ्यांचा.
नाही, बरोबर आहे, काढा काढा.
तुमच्याकडे काय?
पहिलं होतं 4 दिवस.
हा? 4 दिवस महिला बंद केल्या तुम्ही, लई कागद लावला इथं आडवा.
मयूरजी, काय झालं नेमकं सांगा.
चपाती आणि भाजी जर खाल्ली, सर्व आंबट लागते. ह्या पीठ जे आहे काल मळलेला असेल आणि ह्यांच्या भाजीचा दर्जा बघा. ह्यांच्या डोक्याला कॅप अजिबात नाहीये. स्वच्छता कसल्या प्रकारची नाही यांच्याकडे. ह्यांना हाफ प्लेट माहिती का देत नाही, भाजी पोळी देत नाही तुम्ही.
सर्व चपात्या आणि भाजी आंबट लागत असल्यामुळे विद्यार्थ्यांनी सर्व चपात्या या ठिकाणी टाकून दिलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की विद्यार्थ्यांना ज्यावेळेस हे आंबट लागलं त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांनी हे असे अन्न फेकून दिलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीचं निकृष्ट अन्न विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. मुंबई विद्यापीठामध्ये विषबाधा झाल्याची घटना घडलेली आहे. तसंच.